महाराष्ट्रात ऐन गणेशोत्सवाच्या काळात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला होता. मनोज जरांगेंनी लाखो मराठा बांधवांसह मुंबई गाठत पाच दिवसांचं उपोषण करत सरकारला घाम फोडला होता. आरक्षणाचा जी आर काढल्याशिवाय मुंबई सोडणार नसल्याचा ठाम निर्धारही त्यांनी बोलून दाखवला. यामुळे गणेश विसर्जनाच्या तोंडावर वेगानं निर्णय घेत हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर काढत त्यांच्या इतरही मागण्या होत्या. पण यामुळे एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा तात्पुरता का होईना सुटला असताना दुसरीकडे Mahayuti सरकारमध्ये वादाची ठिणगी पडल्याची जोरदार चर्चा ही सुरू आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईमधील आझाद मैदानावर सुरू केलेलं उपोषण मागे घेण्यासाठी सरकारची मोठी दमछाक झाली. अखेर राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, उदय सामंत, जयकुमार गोरे यासारखे मातब्बर नेते मंडळी मैदानामध्ये उतरले आणि जरांगेंनी त्याचं आमरण उपोषण मागे घेतलं. devendrafadnavis सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयानंतर राज्यभरामध्ये मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात येतं, तर दुसरीकडे जरांगेंच्या आंदोलनादरम्यान सत्ताधारी Mahayuti मध्ये पडद्यामागे अनेक नाराजी नाट्य वादाचे खटके उडाल्याची चर्चा ही जोर धरू लागली. Mahayuti तील भाजपने मनोज जरांगेंच्या मागण्या करताना मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयाचं श्रेय हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना देत social मीडियावरती कौतुकाचा गुलालही उधळण्याचं सुरू केले. एकीकडे फडणवीसांनी सरकारच्या निर्णयानंतर पहिली प्रतिक्रिया देतानाच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचेही आभार मानले होते, पण त्यानंतर भाजपकडून या निर्णयाचं पूर्ण श्रेय फडणवीसांना देण्यासाठी कंबर ही कसली असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknathshinde आणि मनोज जरांगेंनी उपोषण सोडल्यानंतर पहिली प्रतिक्रिया देतानाच आपण शिवरायांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देणार आणि ते दिलं आणि टिकवलं असंही सांगत कुठेतरी श्रेय नियमावलीमध्ये आपणही असल्याची आठवण करून दिल्यानं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. शिवसेनेचे मुख्य नेते eknathshinde जरांगे पाटलांच्या मागच्या आंदोलनावेळी ज्या ताकदीनं सक्रिय होते तेवढेच आता दिसून आले नाही. तसंच शिवसेनेच्या काही मंत्र्यांसह नेते मंडळींची भूमिकाही जरांगे पाटलांच्या आंदोलन पूरकच असल्याचे पाहायला मिळाले. गेल्या तीन वर्षामध्ये जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि भाजपची प्रतिमा मराठा विरोधी अशी उभी केली, त्यामुळं जरांगे पाटील यांनी शिंदे आणि ShivSena यांना सॉफ्ट कॉर्नर ठेवल्याचंही दिसून आले. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना eknathshinde हे त्यांच्या दरे या मूळ गावी निघून गेले, तर अजित पवारांनीही पुण्याबाहेर पडल्याचं दिसून येते. पण अखेर परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं दिसून येतात दोन्ही नेते मुंबईत दाखल झाले. मुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह Mahayuti मधील एक प्रमुख आणि तितकंच ताकदवान नेते म्हणून ओळखले जातात, पण तेही जरांगे पाटलांचं आझाद मैदानामधील मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन सरकारला जड जात असताना दोन हात दूरच राहिल्यासारखं दिसून आलं.
Mahayuti मधील विविध नेत्यांची मराठा आरक्षणाविषयीच्या वेगवेगळ्या भूमिका घेतल्यानंतर सुद्धाही वारंवार दिसून येते. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागात राष्ट्रवादीचा दबदबा असताना अजित पवारांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर मोजकीच प्रतिक्रिया दिल्याचं दिसून येते. त्यांनी बऱ्यापैकी या आंदोलनापासून अलिप्तता बाळगल्याचा आरोपही केला जातोय. मराठा आरक्षणाबाबत अजितदादांची सावध भूमिका घेतल्याचंही पाहायला मिळतंय. जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटवर लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारला भाग पाडलं. यानंतर राष्ट्रवादी Congress चे ज्येष्ठ नेते तथा ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ थेट सरकारविरोधामध्ये त्यांनी दंड थोपटलेत. त्यांनी सरकारने काढलेल्या आदेशावरून मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकलाय. भुजबळ यांनी सरकारला असा निर्णय भुजबळ यांनी सरकार असा निर्णय घेईल याची अपेक्षा नव्हती म्हणत उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. सरकारच्या जी आर विरोधात न्यायालयात जाणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. कोण हरलं कोण जिंकलं याचा आम्ही विचार न करता आम्ही कायदेशीर सल्ला घेत असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्य सरकारनं काढलेल्या जी आरचा नेमका अर्थ काय आहे, तो कोणासाठी काढला आहे हे तपासत आहोत. एखाद्या जातीला उचलून दुसऱ्या जातीला टाकण्यात कोणताही अधिकार सरकारला नसल्याचं भुजबळ यांनी ठणकावून सांगितले. मराठा आंदोलनाला सुरुवात करण्यापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि eknathshinde यांचे फारसं पटत नसल्याचा आरोपही केला होता. फडणवीस हे शिंदेंना काम करून देत नसल्याचा आरोप केला होता. तर मराठा समाजाच्या आंदोलन प्रश्नावरून eknathshinde आणि ajitpawar यांनी मौन आणि अलिप्तता हे कुठेतरी फडणवीस हे एकटे पडल्याचंही बोललं जात आहे. गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत मनोज जरांगे पाटील हे धडकल्यानंतरही आणि त्याचं जे उपोषण आहे सुरू झाल्यानंतरही Mahayuti सरकारमधील मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar, eknathshinde यांनी या प्रकरणामध्ये कोणतीही घाई दाखवली नाही. यावरूनच या तिन्ही नेत्यांमध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत एकमत नव्हतं का अशी चर्चाही आहे.